हॅलो, हाय, नमस्कार. तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या घरामध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, आज मी जे लाडू बनवलेले आहेत ना ते अगदी लांबपर्यंत, म्हणजे आपण कल्पना पण करू शकणार नाही इतक्या लांब हे लाडू जाणार आहेत. तर हे लाडू कुठे जाणार आहेत आणि आजचे जे लाडू आहेत ना ते स्पेशल तर आहेच आहे, पदार्थांमुळेच त्यातल्या गव्हाच्या पिठापासून बनवलेले हे पौष्टिक लाडू आहेत. आणि हे लाडू मी का बनवलेले आहेत आणि हे अगदी लांबपर्यंत कुठे जाणार आहेत हे सगळं काही या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पाहत राहा. खूप छान व्हिडिओ आहे, रेसिपीसुद्धा खूप छान आहे, तर तुम्हाला नक्की सोपी पडणार आहे ही रेसिपी बनवायला. तर चला तर मग सुरुवात करूया. त्यासाठी जाऊया माझ्या किचनमध्ये. इथे मी एक वाटी इतकं साजूक तूप आहे ना ते गरम करून घेणार आहे. तर लाडू बनवण्यासाठी तुम्ही मापासाठी कुठलीही एक वाटी सेट करून घ्या, म्हणजे तुमचं माप चुकणार नाही. तर इथे मी ही एक कप सेट केलेला आहे जो एकशे पन्नास एम एलचा आहे किंवा अर्धा कप असं म्हणूया त्याला. तर त्या कपाने मी चार कप इतकं घेतलेलं आहे हे गव्हाचं पीठ. आणि हे गव्हाचं पीठ ह्या तुपामध्ये अगदी खमंग भाजून घ्यायचं आहे. भाजण्यासाठी नेहमी जाड बुडाच्या कढईचा वापर करा, म्हणजे ते व्यवस्थित भाजलं जातं. आणि मंद गॅस ठेवायचा आहे. आणि ना जर समजा तूप कमी पडलं तर थोडं थोडं तूप वरती घालायचं आहे. जवळजवळ इथे मी ना जे सुरुवातीला एक कप तुम्हाला सांगितलेला, पण त्यानंतर अर्धा कप इतकं तूप मी नंतर भाजताना वापरलेलं आहे. तर तुपाचा अंदाज आपण जेव्हा भाजत जाऊ ना हे पीठ तेव्हा घ्यायचं आहे. तर इतकं साधारण तूप लागतंच, तुम्ही तयारी तेवढी ठेवायचीच आहे. तर हे सगळं काही व्यवस्थित तुपामध्ये सगळं काही पीठ आहे ना या तुपामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही आत्ता याचा इतका कलर आलेला आहे. खूप वेळ लागतो हे तूप आणि पीठ भाजायला, पण जेव्हा हे भाजून तयार होतं ना आणि याचे लाडू जे तयार होतात ना तर इतके टेस्टी होतात आणि इतके पौष्टिक होतात की तुम्हाला असं वाटेल की अरे यार इतकेसेच बनवले, आणखी बनवायला हवे होते. वेळ जातो पण पौष्टिक होतात, खूप टेस्टी होतात. तर बघा मी तूप टाकत टाकत ना इथपर्यंत आलेली आहे आणि इथपर्यंत हे असं आपल्याला कलर बदलेपर्यंत आणि याचा मस्त शेजारी पाजारी सगळ्यांना वास जाईपर्यंत ना भाजून घ्यायचं आहे. तर बघा हे इतकंपर्यंत भाजून झालेलं आहे. आता इतकं बास झालेलं आहे. आता हे एका परातीमध्ये काढून घेऊया. तर सगळं काही एकदा व्यवस्थित मिक्स करते. ज्या काही गाठी असतील त्या फोडून घ्यायच्या आहेत.
तर बास आपलं हे गव्हाचं पीठ रेडी आहे. आता इथे मी ना ज्या वाटीने तूप मोजून घेतलेलं ना त्याच वाटीने दोन वाट्या इतकं हे सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि फक्त गरम करायचं आहे. गरम केल्याने काय होतं ते मिक्सरमध्ये पटकन बारीक होतं, त्यामुळे गरम करायचं आहे. आणि एक कप इतके घेतलेले आहेत हे खारीक. तर ही खारीक ऑलरेडी फोडलेली आहे ती घेतलेली आहे आणि घेतलेले आहेत मखाणे. तर मखाणे आपल्या शरीरासाठी खूप बेस्ट असे आहेत. डायबिटीसच्या लोकांसाठी तर अक्षरशः रामबाण औषध आहे मखाणा आणि कॅल्शियमचा रिच सोर्स आहे, त्यामुळे मखाणे मी घेतलेले आहेत. तर मखाणेसुद्धा छान असे क्रंची होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर कढईमध्ये मी एक चमचा इतकं तूप घातलेलं आहे आणि त्या तुपामध्ये घातलेले आहे ड्रायफ्रूट्स. तर इथे ड्रायफ्रूट्स तुम्ही कुठलेही घेऊ शकतात आणि कितीही प्रमाणात घेऊ शकतात. तर इथे मी काजू, बदाम आणि मगज ज्या कलिंगडाच्या बिया असतात त्या घेतलेल्या आहेत. तर तुम्ही अक्रोड वगैरे काहीही घेऊ शकतात. तर मी आणि क्वांटिटी कितीही घेऊ शकतात. तर हे एकदा तळून झालेले आहेत तर जे छान क्रंची लागतात लाडूसोबत खाताना. तर हे साईडला काढून घेते आणि पुन्हा थोडंसं तूप घातलेलं आहे आणि ह्या तुपामध्ये दोन चमचे इतकं मी डिंक आहे तो तळून घेतलेला आहे. डिंकामुळे लाडूला एक छान बाइंडिंग मिळते आणि थंडीच्या दिवसामध्ये डिंकाचे लाडू पौष्टिक असतातच असतात, त्यामुळे मी इथे डिंक घेतलेला आहे. दोन चमचे डिंक इनफ होतो. तुम्हाला आणखी हवं असेल, आवडत असेल तर तुम्ही घालू शकतात, पण इतका बास होतो. तर हा सुद्धा मी तुपामध्ये तळून घेतलेला आहे आणि हा एका साईडला काढून ठेवून घेणार आहे. त्यानंतर पुन्हा थोडंसं तूप घातलेलं आहे आणि ह्या तुपामध्ये माझे फेवरेट घातलेले आहेत ते म्हणजे तीळ. तर कुठल्याही लाडूमध्ये ना तीळ छान दिसतात. थंडीमध्ये आपण जे काही लाडू बनवतो ना तर तीळ छान दिसतात आणि कॅल्शियम पण भरपूर असतं तिळीमध्ये, त्याचे खूप सारे फायदे असतात तीळ खाण्याचे. तर त्यामुळे मी तीळसुद्धा घेतलेले आहेत. आणि त्यानंतर मी इथे पाव किलो इतका गूळ घेतलेला आहे. हा काळा गूळ, सेंद्रिय गूळ, गावठी गूळ असतो तो घेतलेला आहे. जोपर्यंत मी माझ्या मिक्सरमधलं जे काही गोष्टी आहेत बारीक करून घेण्याच्या त्या करून घेते, तोपर्यंत हा गूळ छान असा बारीक वितळला जाईल. तर मिक्सरमध्ये बारीक करायचे आहेत मखाणा. मखाणा पटकन हे सगळे काही बारीक करून घेते आणि त्यानंतर जे सुकं खोबरं आणि खारीक आहे ना ते सुद्धा बारीक करून घ्यायचे आहेत. तर पटकन मी हे बारीक करून घेते आणि डिंकसुद्धा यासोबतच बारीक करते, म्हणजे दोघंही पटकन वेळ न वाया जाता पटकन बारीक होतील. तर हे सगळं काही खारीक वगैरे सगळं काही बारीक झालेलं आहे. आता यामध्ये जे तळलेले काजू बदाम वगैरे सगळे ड्रायफ्रूट्स आहेत ते घातलेले आहेत. त्यानंतर घातलेले आहे वेलची आणि जायफळ पावडर आणि हे सगळं एकदा हाताने मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि एका बाजूला ना माझं जे गूळ आहे ना तो सुद्धा वितळून झालेला आहे. तर इथे गुळाचा वापर मी पाव किलो केलेला आहे आणि थोडासा जे गुळाचे छोटे छोटे ज्या क्यूब्स असतात ना त्याचे दोन असे घेतलेले आहेत, म्हणजे पाव किलोला थोडासा जास्त इतका गूळ वापरलेला आहे मी. आणि तुम्हाला जर गोडाचं प्रमाण जास्त हवं असेल तर तुम्ही थोडा आणखी गूळ वापरू शकतात. पण इथे जो खारीक आहे ना ते सुद्धा गोड आहे आणि गूळ पण गोड आहे, त्यामुळे गोडाचं जे काही प्रमाण बॅलेन्स होण्यासाठी मी इथे गुळाचा वापर थोडासा कमी केलेला आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही जास्त करू शकतात. तर आता गूळ जो वितळ आहे ना वितळलेला तो वितळून झालेला आहे आणि आता तो ह्या लाडवांमध्ये ओतून घ्यायचा आहे. जरा सांभाळून घ्यायचा आहे कारण की गूळ अगदी गरम गरम आहे. तर हळूहळू करून हा सगळा गूळ ना ह्या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. गूळ गरम आहे तोपर्यंत आपण हलवत राहायचं आहे आणि थोडासा गार झाला की ते हाताने सुद्धा आपण मस्तपैकी चोळून घेऊ शकतो. तर आता हे ना सगळं काही मिक्स करून घेते. जर थोडंसं सुकं सुकं वाटत असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं तूप घालू शकता. तर इथे मी ना पूर्ण लाडू वळण्यासाठी ना दोन चमचे इतक्या तुपाचा वापर केलेला होता. गूळ आणि तुपाचा असा दोनां दोघांचाही वापर केलेला आहे. तर बस आता मिश्रण ना जरा गार झालेलं आहे, म्हणजे इतपत गार झालेला आहे की मी हात सहज टाकू शकते आणि लाडू वळून घेऊ शकते. आता हे मिश्रण ना लाडू वळण्यासाठी अगदी रेडी झालेलं आहे. सगळीकडे गूळ व्यवस्थित लागला गेलेला आहे आणि गोडाचं प्रमाणसुद्धा छान झालेलं आहे. तुम्ही इथे ह्यावेळी चेक करू शकता, टेस्ट करू शकतात की गोडाचं प्रमाण कसं झालेलं आहे ते. पण मी चेक केलेलं नाही आहे, मी खाऊन पाहिलेलं नाही आहे, त्याचं कारण मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे का नाही ते. तर बस लाडू वळायला सुरुवात करायची आहे. तुमची जी काही पद्धत असेल लाडू वळण्याची त्या पद्धतीने तुम्ही लाडू वळून घ्यायचे आहेत. लहान मोठे छोटे कसेही वळा, तुमची चॉईस. तर मी इथे छोटे छोटे लाडू बनवून घेतलेले आहेत. तर चला तर आता फटकन हे सगळे काही पिठाचे लाडू मी वळून घेतो. याला बराचसा वेळ लागणार आहे कारण की मला दोनच हात आहे. तर चला तर मग भेटूया हे सगळे लाडू जेव्हा वळून होतील त्यानंतर. तर फायनली माझे सगळे काही लाडू वळून झालेले आहेत. मी अगदी छोटे छोटे लाडू वळाले आहेत, त्यामुळे ते फारच क्यूट दिसत आहेत आणि त्यावरची जी तीळ आहे ना ती खूपच ॲट्रॅक्टिव्ह दिसते, सगळं लक्ष तीळच वेधून घेते. तर हे सगळे काही लाडू तयार आहेत आणि आता हे लाडू पॅकिंगसाठी सुद्धा रेडी आहेत. तर मी हे लाडू विकणार नाही आहे, तर हे लाडू जाणार आहे माझ्या कुलदैवताला. तर आम्ही जाणार आहोत कुलदैवताला आणि कुलदैवताला जाताना हे गव्हाचे पिठाचे लाडू मी नेहमी घेऊन जाते. याचं कारण असं की जेव्हाही आपण कुलदैवताला जातो तेव्हा आपण बाहेर असणारे जे पेढे असतात ते घेतो किंवा तिथे मंदिराच्या आसपास असणारे जे काही पदार्थ असतो ते आपण देवाला चढवतो. पण ते मला बिलकुल पटत नाही, कारण की आपण एवढ्या लांब जातो आणि रिकाम्या हाताने कसं जायचं? आपण शेजारी किंवा कोणाला भेटायला जरी जातो तेव्हा काही ना काही घेऊनच जातो, गोड किंवा काहीतरी काही ना काही तरी घेऊनच जातो. तर मग आपण इतक्या मोठ्या देवाला भेटायला चाललो आहे आणि असं काहीच न नेता कसं जायचं? आणि त्याच्या दारात जे काही पदार्थ मिळतात ते कशावरून की ते चांगलेच मनाने किंवा चांगल्या विचाराने किंवा चांगल्या पदार्थांपासून बनवलेले असतील, हा सगळा काही प्रश्न असतोच. त्यामुळे मी नेहमी देवदर्शनाला जाताना, स्पेशली माझ्या कुळदैवताला जाताना हे असे गव्हाच्या पिठाचे लाडू नक्की नेते. अकरा का होईना, एकवीस का होईना, तेच लाडू मी घेऊन जाते आणि हाच प्रसाद देवाजवळ ठेवते आणि देवाजवळ दोन चार लाडू ठेवल्यानंतर बाकीचे लाडू हे येतात माझ्या घरी आणि हा लाडू पुन्हा सगळ्यांना वाटले जातात देवाचा प्रसाद म्हणून. तर अशा पद्धतीने हे लाडू माझ्या देवाला जाणार आहेत. म्हणजे मी तुम्हाला आधीच जसं बोलले की कल्पनेच्या पलीकडे जाणार आहेत, म्हणजेच जाणार आहेत देवाच्या चरणांपाशी. तुमचं कुलदैवत किंवा कुलदैवता कुठलीही असो, तुम्हाला हे असे लाडू नक्की बनवून द्यायचे आहेत. घरी आपण आपल्या देवांना प्रसाद तर दाखवतोच दाखवतो, पण मंदिरातून, आपल्या घरातून आपल्या हाताने बनवून नेलेला जो काही प्रसाद असतो ना, तो अप्रतिम असतो, तो देवापर्यंत पटकन पोहोचतो. तर त्यामुळे मी हे असे लाडू पॅक केलेले आहेत जे जाणार आहेत माझ्या देवांच्या चरणी. तर माझं जे कुलदैवत आहे ना ते खूप लांब आहे, जवळजवळ पंधरा एक तासांचा प्रवास आहे. तर त्यासाठी मी हे व्यवस्थित पॅक करून नेणार आहे. तुम्ही जर कधी याआधी तुमच्या हातून देवाला, तुमच्या कुलदेवतेला प्रसाद नेला नसेल तर अशा लाडवांचा प्रसाद नक्की न्या. खूप पौष्टिक आहे, इझीसुद्धा आहे बनवायला. आणि कुलदेवतेला जाण्यापूर्वी म्हणजे घरातून निघण्यापूर्वी घरातल्या देवांना, घरातल्या कुलदेवताला हा नैवेद्य दाखवायचा आहे, दिवा लावायचा आहे आणि हा लाडवांचा एक एक नैवेद्य दाखवायचा आहे. एक एक लाडू का होईना नैवेद्य दाखवायचा आहे आणि देवाला मनोभावे प्रार्थना करायची आहे की आम्ही तुझ्या भेटीला येतोय तर आमचा प्रवास सुखाचा होऊ दे आणि जे काही तुमच्या मनात येईल अगदी साधेभोळेपणाने ते तुम्ही प्रार्थना करायची आहे. आणि बस असे ह्या पद्धतीचे लाडू आहेत आणि अशा पद्धतीचे हे लाडू बनवण्याचा एक उद्देश आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, रेसिपी कशी वाटली आणि ह्या रेसिपी मागचा जो काही उद्देश आहे तो कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. कमेंट बॉक्स ओपन आहे, फ्री आहे, कमेंट करू शकता. चांगल्या वाईट सूचना सगळ्या काही कमेंट्स ॲक्सेप्ट केल्या जातील. आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही लाईक करा आणि तुम्ही सेव्हसुद्धा करू शकतात. आणि ह्या व्हिडिओमुळे जर तुमच्या शेजारी पाजारी नातेवाईक सगळ्यांना जर मदत होणार असेल तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ तुम्ही शेअर करून नक्की पोहोचवा. तर बास आजपुरतं इतकंच. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you. Bye bye.